ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 12 मार्च रोजी ओवळे येथे आमदार हिंदकेसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंदकेसरी ओवळे 2024 या बॅनरखाली आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीत अश्लील हावभाव, दगडफेक आणि एका अनोळखी व्यक्तीने केलेल्या गोळीबाराप्रकरणी राहुल पाटीलसह 15 ते 20 अनोळखी समर्थकांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी राहुल पाटील याला अटक करण्यात आली. त्याला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. रविवारी 17 मार्च रोजी राहुल पाटीलला न्यायालयात हजर करण्यात येणार असून त्याला जामीन मिळणार की न्यायालयीन कोठडी मिळणार हे समजणार आहे. 12 मार्च रोजी बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी कल्याण, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, पनवेल येथील नागरिक मोठ्या संख्येने आले होते. यावेळी बैलगाडा शर्यती दोन गटातील गाड्यांमधील जी बैलगाडी जोडी जिंकेल त्या गटातील लोक जल्लोष करत होते. शर्यती पाहण्यासाठी हजारो समर्थक, शर्यतप्रेमी हजर होते. शर्यतीमध्ये हरल्याचा राग मनात धरून राहुल पाटील याने विजयी बैलांच्या समर्थकांकडे व इतर जनसमुदायाकडे अश्लील हावभाव केले आणि समर्थकांनी दगडफेक करून शिवीगाळ केली होती. तसेच त्यातील एका इसमाने अग्निशस्त्राने ओवळे गावच्या हद्दीत टेकडीवर उभ्या असलेल्या जनसमुदायाच्या दिशेने हवेत एक राऊंड गोळीबार केला. या दगडफेकीचे आणि अश्लील हावभावाचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाले. बैलगाडा शर्यतीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तासाठी हजर होते. त्यामुळे राहुल पाटील आणि 15 ते 20 अनोळखी समर्थक आणि हवेत गोळीबार करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या दगडफेकीत कुणीही जखमी झाले नसल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांनी दिली. 15 मार्च रोजी राहुल पाटील याला अटक करण्यात आली. न्यायालयाने त्याला एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. रविवारी 17 मार्च रोजी राहुल पाटीलला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात येणार असून त्याला जामीन मिळणार की न्यायालयीन कोठडी मिळणार हे समजणार आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.